निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचं मतदान आज पूर्ण झालेलं आहे. राज्यामध्ये 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. Maharashtra त संध्याकाळी 5 पर्यंतची जर आकडेवारी पाहिली तर 52.49% इतकं मतदान झालेलं आहे आणि गेल्या टप्प्यांच्या तुलनेमध्ये मतदानाचा टक्का हळूहळू वाढू लागलेला आहे. आज 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पुण्यामध्ये 44.90%, जळगावमध्ये 42.15%, नंदुरबारमध्ये Maharashtra तलं सर्वाधिक 60.6%, नगरमध्ये 53.27%, बीडमध्ये 57.84%, जळगावमध्ये 51.98%, जालन्यामध्ये 58.85%, औरंगाबादमध्ये 54.2%, मावळमध्ये 46.03, शिरूरमध्ये सर्वात कमी झालेलं आहे मतदान 43.89%, रावेरमध्ये 55.36 तर शिर्डीमध्ये 55.27% मतदान झालेलं आहे. संध्याकाळची 5 वाजेपर्यंतची आकडेवारी आपण पाहिलेली आहे. Maharashtra त साधारणपणे 52% इतकं मतदान झालेलं आहे. दरम्यान मतदानाचा टक्का हा हळूहळू वाढताना दिसतोय. चौथ्या टप्प्यासाठी पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया आज पूर्ण झाली. यावेळेस मुरलीधर मोहोळ भाजपाचे उमेदवार विरोधात रवींद्र धंगेकर काँग्रेसचे उमेदवार अशी लढत पुण्यात बघायला मिळाली. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आपण पुण्याच्या प्रतिनिधींकडे जातोय. पुण्यामध्ये रोहन कदम आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पुण्यामध्ये कसा उत्साह होता? दरम्यान पुण्यामध्ये बऱ्यापैकी कमी मतदान झालेलं आहे आणि शिरूरमध्ये सर्वात कमी मतदान झालेलं आहे. का इतका कमी उत्साह दिसतोय मतदारांमध्ये?
अगदी बरोबर आहे. खरं तर पुणे लोकसभा मतदारसंघ जो आहे तो राज्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा मतदारसंघ आहे आणि जे मतदाराची आकडेवारी येते ती कन्सिस्टन्सी मागच्या तुलनेत जी आहे ती तितकीच पाहायला मिळते.
जी
खरं तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत जे आहे ते पुण्यातलं मतदान जे आहे ते जवळपास 45% झालेलं होतं आणि साधारणतः 5 वाजेपर्यंत 45% आणि 5 वाजल्यापासून जे आहे ते पुण्यामध्ये हलक्या स्वरूपाची पाऊस जो आहे तो सर्वत्र पडलेला पाहायला मिळतो.
जी
पुण्याच्या उपनगरामध्ये देखील पाऊस जो आहे तो झालेला पाहायला मिळतो आणि या पावसामुळे जे आहे ते जास्त हा
जी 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 आपल्यासोबत आपले दुसरे प्रतिनिधी सुद्धा जोडले गेलेले आहेत. आपण दुसऱ्या प्रतिनिधीकडे सुद्धा जातोय. आपण संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडे जाऊयात. संभाजीनगरमध्ये कशा पद्धतीने उत्साह दिसला मतदारांमध्ये?
नक्की तेजल, बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये 5 वाजेपर्यंत जी आकडेवारी आहे ती 54% झालेले मतदान झालेले आहे.
जी
आणि त्यानंतर जर बघितलं तर जवळपास 2 तास जे आहे ते मतदान प्रक्रिया छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू होती आणि ती टक्केवारी येण्यासाठी तब्बल 2 तास 9 वाजतील असं जे आहे ते निवडणूक विभागाकडून कळवण्यात आलेलं आहे.
जी
त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये सायं 9 पर्यंत जे आहे ते संपूर्ण टक्केवारी समोर येईल आणि 60 ते 62% होईल असा अंदाज जो आहे तो निवडणूक विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. आणि तसंच जर बघितलं दिवसभरात एकंदरीत बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास 30 पेक्षा अधिक ठिकाणी जे आहे ते ईव्हीएम मशीन बंद पडलं होतं.
जी
त्यामुळे दुपारच्या वेळी जर बघितलं तर मतदानामध्ये खोळा निर्माण झाला होता. मात्र प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्या ईव्हीएम बदलल्या होत्या आणि त्यामुळे मतदान प्रक्रिया जी पुन्हा सुरू झाली होती. त्यामुळे मतदान टक्का जो आहे तो देखील वाढला आहे.
जी तर आता साधारण रात्री 9 पर्यंत मतदान प्रक्रिया पूर्ण होईल आणि उद्या सकाळपर्यंत शेवटचा आकडा आपल्या समोर येईल. आपल्यासोबत बीडमधून आपले प्रतिनिधी उद्धव मोरे सुद्धा जोडले गेलेले आहेत. उद्धव, बीडमध्ये कशा पद्धतीने मतदारांचा उत्साह दिसला मतदानासाठी?
नक्कीच उन्हाचा पारा जरी बीडमध्ये मोठ्या प्रमाणात असला तरी देखील मतदारांनी उत्स्फूर्त पद्धतीने आज मतदान केलेलं आहे.
जी
जवळपास 5 वाजेपर्यंत 58% आसपास जो आहे तो मतदानाचा आकडा समोर आलेला आहे. आता देखील रांगाची रांगा आता दुपारी ऊन असल्यामुळे लोकांनी प्रतिसाद थोडा कमी केला होता.
जी
मात्र 4-4:30 नंतर मतदारांच्या रिगच्या रिग ज्या आहेत ते मतदान केंद्राकडे गेल्या आणि नंतर 6ला वेळ संपत असल्यामुळं जरी असलं तरी लाईन मध्ये थांबणाऱ्याला मतदान करण्याचा अधिकार आहे ते प्रशासनाने दिलेला आहे.
जी
त्यामुळे आता देखील मतदान केंद्रावर मतदान सुरू आहे. 58% मतदान जे आहे ते 5 वाजेपर्यंत झालं. मात्र विक्रमी आकडा या लोकसभेच्या मतदानामध्ये येईल अशी शक्यता जी आहे ते वर्तवली जाते, कारण की 70% आसपास.
जी नक्कीच. आपल्यासोबत शिर्डीसाठी आणि नगरसाठी आपले प्रतिनिधी जयेश सावंतही जोडले गेलेले. जयेश, या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आजच्या पूर्ण दिवसातली परिस्थिती काय होती?
आज सकाळी 7 वाजता शिर्डी आणि अहमदनगर दक्षिण या दोन्ही ज्या मतदारसंघात आहे त्या मतदानाला या प्रक्रियेला सुरुवात झाली.
जी
सकाळच्या सुरुवातीला 12 वाजेपर्यंत एकंदरीतच सर्व मतदारसंघातील जे मतदान केंद्र आहे त्यांची जर एक अवलोकन केलं किंवा त्याकडे जे आकडेवारी बघितली त्या अतिशय कमी प्रमाणात मतदार हे घराबाहेर निघले होते.
जी
मात्र सायंकाळी जी हा आकडा जो आहे तो वाढला आहे. त्यामध्ये नगर दक्षिणेमध्ये 53.34% मतदान झालं आहे.
जी
ज्यात शेवगावमध्ये 54.8, राहुरीमध्ये 56.64, पारनेरमध्ये 46.60, अहमदनगर शहरामध्ये 54.50, श्रीगोंदामध्ये 51.24 आणि कर्जत जामखेडमध्ये 57.20 असं एकूण 63.34% मतदान झालं.
जी
तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अकोल्यामध्ये 53.9, संगमनेरमध्ये 57.
जी
79, शिर्डीमध्ये 56.72, कोपरगावमध्ये 52.92 आणि श्रीरामपूरमध्ये या ठिकाणी 54.18 आणि नेवासामध्ये 56.9 असं 55.27% जे मतदान आहे हे 5 वाजेपर्यंतचा आकडा आहे आणि आणखीनही मतदानाचा जो आकडा आहे तो समोर येणार आहे. नेमकी हे मतदानाची टक्केवारी यंदाच्या वर्षी थोडी घसरलेली दिसते, त्याचा जो परिणाम आहे हा उमेदवार.
जी जयेश, काल नगरमध्ये दोन गटांमध्ये वादावादी झाली, त्याचा परिणाम आज काही दिसला का? आज सर्व सुरळीत चाललं का व्यवस्थित?
हा नक्कीच, काल जे वाद झाले त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने ते खबरदारीची एक जे पावलं आहे ते उचलली होती.
जी.
मोठा पोलीस जो बंदोबस्त आहे तो प्रत्येक मतदान केंद्रावर तैनात करण्यात आला होता. भरारी पथक देखील रवाना करण्यात आली होती. त्यामुळे कोणताही अनर्थ किंवा कोणतेही वाद झाले नाही. अतिशय सुरळीत शिर्डी आणि नगर दोन्हीही मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया ही शांततेत पार पडली आहे.
जी, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत जुगल पाटील जळगावहून. जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघामधली परिस्थिती जुगल पाटील सांगतील.
तेजल, नक्कीच या ठिकाणी जळगावमध्ये मतदानाचा मोठा उत्साह या ठिकाणी दिसून आला होता आणि सकाळपासूनच नागरिकांनी मतदान करण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
जी जी
मात्र सकाळच्या सुमारास हलका मध्यम पाऊस या ठिकाणी झाल्यामुळे काहीशा प्रमाणात थोडी गर्दी कमी झाली होती. मात्र दुपारी पुन्हा नागरिकांनी मतदानासाठी गर्दी केली होती. जळगाव लोकसभेमध्ये आतापर्यंत 51.98% इतकं मतदान हे 5 वाजेपर्यंत झालेलं आहे.
जी
त्याचप्रमाणे रावेर लोकसभेचा विचार केला तर रावेर लोकसभेमध्ये 55.36% इतकं मतदान झालं असून एक मोठा उत्साह मतदारांचा दिसून आला. अद्यापपर्यंत संपूर्ण आकडेवारी ही आली नसली तरी लवकरात लवकर ही आकडेवारी ही जाहीर करण्यात येणार आहे.
जी
5 वाजेपर्यंतची ही आकडेवारी प्रशासनातर्फे देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर अंदाजे 7 ते 8 वाजेपर्यंत ही संपूर्ण आकडेवारीचं चित्र स्पष्ट होणार आहे. आणि एक जर विचार केला तर रामदेववाडी गावामध्ये या ठिकाणी एक छोटा अपघात झाला होता.
जी नक्कीच. आता आपल्यासोबत शिरूरसाठी रोहन कदम जोडले गेलेले आहेत.
या
रोहन, शिरूरमध्ये सर्वात कमी मतदान झालेलं आहे आणि शिरूरमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राशपा अशी लढत बघायला मिळालेली आहे, तर का इतका निरुत्साह आहे?
निश्चितच खरं तर अतिशय रंगतदार लढाई जी आहे ती शिरूरमध्ये होते. आढळराव पाटील आणि अमोल कोल्हेमध्ये ही सगळी लढाई आहे, परंतु मतदारांनी जी आहे ती या सगळ्या निवडणुकीकडे जास्त करून पाठ फिरवलेली पाहायला मिळते.
जी
केवळ 43-44% मतदान जे आहे ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत झालेलं होतं आणि सायंकाळनंतर जे आहे ते त्या ठिकाणी सुद्धा काहीसा पावसाचं वातावरण जे आहे त्या संपूर्ण भागामध्ये झालेलं पाहायला मिळतं.
जी
त्यामुळे तेथील देखील आकडेवारी जी आहे ती 50% आतमध्येच येऊ शकते असं चित्र जे आहे ते दिसू लागलेलं आहे. खरंच तर शिरूरची आकडेवारी आपण जर का काही वर्षांपूर्वीची पाहिली तर 50, 52, 55 अशा आसपास जे ते मतदान होत होतं, परंतु यंदाची आकडेवारी जी आहे ती थोडीशी कमी आपल्याला पाहायला मिळते. सायंकाळी 5 वाजेपर्यंत जवळपास 44% मतदान जे आहे ते संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं होतं. पावसाचं वातावरण असेल किंवा दुपारपर्यंत ऊन असेल अशा परिस्थितीमध्ये सकाळच्या सुमारास लोकांनी बाहेर पडणं टाळलेलं होतं, परंतु दुपारनंतर देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नागरिकांनी या संपूर्ण
जी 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 नक्कीच आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विजय चिडे जोडले गेलेले आहेत. विजय, आपण काय सांगाल, जालन्यामधली परिस्थिती काय होती?
नक्कीच तेजल, जर बघितलं जालन्यामध्ये आता 5 वाजेपर्यंत जी आकडेवारी आली आहे ती 58 पूर्णांक आलेली आहे आणि त्यामुळे जालन्यामध्ये जर बघितलं तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जी आकडेवारी आहे ती तब्बल जवळपास 70च्या आसपास येऊ शकते असं माहिती जी आहे ती जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे.
जी जी
आणि त्यामुळे सर्वाधिक आकडा जो टक्केवारीचा मराठवाड्यामध्ये म्हणू शकतो तो जालना ठरू शकतो, कारण आता 5 वाजेपर्यंत जर बघितलं 58% मतदान जे आहे ते झालं होतं आणि जवळपास 37 ते 38 उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते आता आज मतदान पेटीमध्ये बंद झालेलं आहे. आणि त्यामुळे आता अनेक ठिकाणी जर बघितलं तर अनेक ठिकाणी मतदान देखील सुरू आहेत. जालन्यामध्ये जर पाहिलं गेलं सिल्लोड असेल, फुलंब्री असेल, या तालुक्यांमध्ये जवळपास 60 पेक्षा 62% तालुक्यावाईज मतदान झालेलं आहे. त्यामुळे आता अनेक शेवटची जी टक्केवारी आहे ती 9 पर्यंत येईल असं प्रशासनाने सांगितलेलं आहे. आणि एकंदरीत जर बघितलं जालन्याची लढत जी आहे ती तिहेरी लढत झाली ती पाहायला मतदारांकडून बोलले जात आहे. या ठिकाणी जर बघितलं मराठा फॅक्टर देखील चालल्याचं पाहायला मिळत आहे, कारण जालना हे मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू समजलं जात होतं आणि त्यामुळे आता ही निवडणूक जी आहे
जी जी नगरमध्ये जर आपण बघितलं, नगरचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले जयेश सावंत. जयेश, नगरमध्ये लंकेविरुद्ध विखे अशी लढत बघायला मिळालेली आहे. काय झालं आज संपूर्ण दिवसामध्ये नगरमध्ये?
अतिशय महत्वाचा म्हणजे ही जो निवडणुकीचा आजच्या मतदानाचा जो दिवस होता तो अतिशय सर्वांनीच सगळी ताकद पणाला लावलेली होती, कारण की या मतदारसंघामध्ये जी लंकेविरुद्ध विखे ही जी लढत होती आहे त्या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागून असल्यामुळे ही या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जे आहे मतदान घडवून आणण्यासाठी सर्वच राजकीय नेते आणि त्यांचे कार्यकर्ते सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं.
जी जी
परंतु काल जो प्रकार घडला त्या दोन गटामध्ये जे हाणामारीच्या जी घटना घडली त्याची कुठेतरी पडसाद एकंदरीत या मतदारसंघात पाहायला मिळाले.
जी जी
कारण की नगर दक्षिणेमध्ये ज्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवल्या गेली त्या मुद्द्यांपैकी एक मुद्दा होता तो होता दडपशाहीचा,
जी
गुंडशाहीचा एक जो मुद्दा होता त्या मुद्द्याच्या अनुसरून आज ज्या दोन गटामध्ये जी भांडणं झाली त्यामुळे कदाचित काही प्रमाणात नागरिक हे
जी त्यामुळे कदाचित त्याचा परिणाम मतदानावर झाला असेल. एक महत्वाची बातमी समोर आलेली आहे. शिर्डीतील पोहेगाव मतदान केंद्रामध्ये एक मतचिठ्ठी आढळली आणि पक्षचिन्ह असलेली ही मतचिठ्ठी होती आणि यावरून भाऊसाहेब वाकचौरे यांनी आक्षेप घेतलेला. या संदर्भात आपल्याकडे काय माहिती आहे?
दुपारी ज्या वेळेस मतदान प्रक्रिया जी चालू होती शिर्डी लोकसभा मतदारसंघातील कोपरगाव येथील पोहेगाव या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे हे त्या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या नावाच्या ज्या स्लिप आहेत त्या स्लिप या ठिकाणी मतदान केंद्रामध्ये दिसल्या आणि त्या बघून त्या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांचा पारा सरकला आणि हे पोलीस बंदोबस्त आणि अधिकारी हे नेमकी कोणासाठी काम करतात अशा पद्धतीचा तिथं वाद झाला आणि त्यानंतर संबंधित अधिकारी जे आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांवर तिथं थोडेसे वाद निर्माण झाले.
जी
मात्र यानंतर त्या विषयावरती पडदा पडला आणि या संदर्भात सध्याला निवडणूक निर्णायक अधिकाऱ्यांकडे तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे.
जी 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 आपण पुन्हा एकदा आपल्या प्रतिनिधींकडे जातोय. जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आज एकंदर काय घडलं हे तर आपण सांगितलं, मात्र किती टक्क्यांपर्यंत मतदान जाऊ शकतं?
जर जळगावचा विचार केला तर आतापर्यंत जळगावचं मतदान हे जवळपास 51.98% इतकं झालेलं आहे. जवळपास 60% पर्यंत हे मतदान जाऊ शकतं. आणि रावेर लोकसभेचा विचार केला तर रावेर लोकसभेचं मतदान देखील या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते, कारण दुपारच्या सुमारास एक मोठा उत्साह नागरिकांनी या ठिकाणी दाखवला होता. आणि रावेर लोकसभेचा विचार केला तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा हा गड मानला जातो आणि रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील यांची अशी लढत असून या ठिकाणी एक मोठी रंगत देखील या ठिकाणी जळगाव व रावेर लोकसभेमध्ये या ठिकाणी रंगलेली होती.
जी जी धन्यवाद सर्व प्रतिनिधींना आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.